रात्री ना रात्रभर इथे पाऊस होता ना, तर रात्रीच्या पावसामुळे भरपूर सारे आंबे म्हणजे पडलेत असं दादा म्हणाला तिथे शेतामध्ये. तर आता आम्ही चाललो आहे सगळेजण बघा, आंबे टोप टोपल्या वगैरे घेतल्यात, बुट्टी वगैरे, आणि आता बघायला चाललो आहे. जर आंबे भेटले तर घेऊन येणार आम्ही.
तुम्हाला
येणार आहे नळ येणार आहेत.
म्हणजे तुम्हाला तिकडचं झाले म्हणजे हे झाले, मंजूर झाले इथं पण.
हां
मग आता इथून इथनं आम्ही म्हणाले घेऊया, सीमाते बी घेऊया म्हणाले आम्ही बी.
हां, चुलत भावाची शेती आणि त्याच्या खाली म्हणजे त्यांच्या शेतामध्ये आंब्याचं झाड आहे, त्याला भरपूर आंबे लागतात. तर आतासुद्धा लागलेत वाटतं, आणि पावसामुळे मे बी कालच्या वाऱ्यामुळे पडले पडले असतील, तर बघूया आता. हे जे आहे बघा ते समोर, ते माझ्या चुलत भावाचं आहे झाड, म्हणजे त्यांची ती शेती आहे आणि त्याच्या तिथे त्यांच्याच हद्दीमध्ये ते झाड आहे. तर पडलेत वाटतं वाऱ्याने.
आताच आम्ही गोळा केले.
एवढे मो एवढी पोती आणली आणि आंबे किती आहेत बघा, हातावर मोजण्या एवढे पण नाही. हां, इथे आहेत बघा आंबे,
वरती आंबे ते काढायला तुमच्या हाताला पुसतात, जरा झांपी हलवा, खाली पडतात.
बघा जवळजवळ भरपूर आंबे आहेत.
आत्ती, ते झांपी हलव, खाली प- खाली आंबे पडतात.
हम्म,
बघ ही, तुझ्या हाताला पुसतात. ही झांपी.
हे इकडे इकडे इकडे, अगं नको येऊ. हे बघा इथे पण आहे वहिनी, ते तिकडे पण आंबे भरपूर पडलेत.
आत्ती, आत्ती, फक्त ते एका हाताने त्या फांदीला हलव एवढं, मग ते खाली पडतात सगळे आंबे.
हां बघूया. आया पक्ष्यांनी वगैरे खाल्ले ते बघा, पक्ष्यांनी वगैरे खाल्लेत आंबे आते.
जास्त खाल्ले आंबे आम्ही साठवायला लागते.
पडते तिथे आहे पण नाही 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 नाही
हॅलो हॅलो Ritvik, हॅलो.
बापरे.
अरे बापरे, ऋत्विकच्या डोक्यात पडेल रे.
Ritvik नाही बेटा.
बिट्टू, आयो, काय होईल आता?
वहिनीना बघा किती आंबे सापडले, बापरे बघा एवढे बुट्टी भरून आंबे पडले होते. आणि इकडे पण हे एवढे आंबे आहेत, म्हणजे दोन बुट्ट्या तर सहज भरल्यात वहिनी. अजून बघा तिकडे पण आहे बघा, तिथे पण आहे बघा, तिकडे दिसतोय एक आंबा. खराब झाले आहेत, काढून टाका ना, काढून टाका, नाहीतर ते वाऱ्याने असेच पडून कुजणार ते. हां, आंबे तर भरपूर लागले, हाताला लागतील, पण त्याचे झाड आहे ना ते खूप म्हणजे बारीक आहे, त्याचे असं कवळे कवळे फांद्या झाल्यात, जर आपण चढलो तर पडण्याची शक्यता.
आगा गा,
हां
अरे रे, परत नाही. Ritvik, आ- काकी, आती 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 तो दगड घे, आती तो दगड.
काठी आणली मोठी चांगली, आता आपण भरपूर आंबे काढू शकतो.
आंब्याच्या बुट्ट्या दाखवल्या दोन.
हो. <laughs> भरपूर बुट्ट्या भरल्यात आमच्या. हे लागेल लागेल ते बघा, त्याला खूप वहिनी प्रयत्न करतायत. बघूया किती आंबे वहिनी काढतात आता. हा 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 पडला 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 पडला, हा पडला. ए बिट्टी लागेल.
काम.
आम्ही लाटली दा.
आधी आत्ती आधी आत्ती आंबे काढायचा प्रयत्न करत आहे तर आ- आत्ती
अरे काठी तरी झालं म्हणजे वरती.
हाय मला.
आत्तीला काठी आवरेना झाली आहे.
आती कोंबड्या खाऊन आली, तिला आवरेना.
Ritvik तिच्या सोबतीला गेला आणि Ritvik न
कोंबडा खाल्ला. एक तरी आंबा कोंबडा खाऊन ताकद आली मला.
आंब्याची.
ही सगळ्यात मोठी काठी आहे.
ठिकाणी भाऊ गेलाय पुढे पिकलेले आंबे घेऊन, आम्ही कच्चे आंबे घेऊन मागून. काय Ritvik? <laughs> सिद्धी चला घेते काठी. मी काठी घेऊन चालले ही आणि बाकीचे सगळे पुढे गेलेत आंबे घेऊन. किती थकलोय, जुन्या आठवणी ताज्या झाल्या आंबे काढताना. लहानपणी आम्ही अशीच काहीतरी उद्योग करत होतो आणि आंबे पाडायचो काठीने, दगडाने. नवीन एक्सपिरियन्स. तर बघा चिखलामध्ये किती घाण झाले, म्हणजे किती पाऊस पडला असेल, सगळं चिखल चिखल आहे, तरी मी अर्ध्या दगडांना पुसला. काढलेले आंबे बघा खायला कसे तुटून पडलेत सगळेजण.
ए पोरी आवर.
ह्या दोघांना तर काय आंबे खायची इच्छा नाही आहे. आम्ही आणि खूप गोड आंबा आहे. साल तुम्हाला दिसत असेल हिरवीगार, पण ॲक्च्युली आंबा खूप गोड आहे आतून. प्रकारे आजचा दिवस आमचा संपलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे पुन्हा आमच्या घरी. परतीचा प्रवास. आम्ही घरी आलोय बघा, आता सहा वाजले, आम्ही घरी पोहोचलोय. बरं झालं आम्ही लवकर आलो, कारण का वातावरण तुम्ही बघाल ना, आता पाऊस येणार आहे, भरपूर वारं सुद्धा बघा की म्हणजे वातावरण एकदा झालं आहे, वारं पण सुटू लागलं आहे, म्हणजे पाऊस येणार आहे. व्हिडिओला आपण एंड करूया. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर पुन्हा भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.